मोहा येथील उपोषणास जिव्हाळा फाउंडेशननी भेट दिली. या उपोषणकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या विश्वदर्शन न्यूजचे संपादक गुलाबशेठ जांभळे. पाहुयात विश्वदर्शन न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
मोहा हद्दीतील आणि परिसरातील कला केंद्र बंद झाले पाहिजेत या अनुषंगाने मोहा आणि त्या गावातील म्हणजे चार वाड्यातील लोकांनी एक असा पवित्रा घेतलेला आहे की या एरियातील पूर्ण कला केंद्र बंद झाली पाहिजेत. आता एक पाच दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी या मंडपात आपण जर बघितलं तर चारशे ते पाचशे लोक असे बसून आहेत. आणि आम्ही जिव्हाळा फाउंडेशननं ज्यावेळी या ठिकाणची पाहणी केली त्यावेळी असं लक्षात आलं की इथल्या शाळा सुद्धा पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. आता या उपोषणकर्त्यांचं काय म्हणणं आहे, आपण या मंडपात येऊन बसल्यानंतर थोडीशी चर्चा केल्यानंतर जे पाच दिवसापासून अगदी या ठिकाणी पडून आहेत, अक्षरशः त्यांची परिस्थिती तब्येत बघितली तर खालवलेली आहे, डॉक्टरना त्यांची थोडीशी तपासणी केलेली आहे. तर थोडीशी आपण यांची चर्चा करणार आहोत. मामा, तुमचं नाव काय?
माझं नाव मारुती गोविंद बेलेकर.
बर, तुम्ही आज कितवा दिवस आहे तुमचा उपोषणाचा?
आज हा सहावा दिवस आहे.
बरं, मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला प्रशासनाचे कोण कोण अधिकारी या ठिकाणी येऊन भेटून गेले?
प्रशासनाचे अध्यक्ष जे आलेले आहेत, कलेक्टर आपले हे पोलीस आहेत आणि बाकीचे हे जे काही येऊन गेलेले, मला काही एवढं सांगता येणार नाही नाव त्यांचे, पण ही आलेले जे आहेत हे कुठलीच आमची कुठलीच दक्षता घेतलेली नाही.
बर बर, तुमची एक काय भूमिका आहे, तुम्हाला काय वाटतं की हे थिएटर म्हणजे तुमची काय गावाची काय भूमिका आहे?
गावाची भूमिका अशी आहे की बुवा हे कला केंद्र पूर्ण बंद व्हावे.
बाबासाहेब वामन बांगर.
बर, तुमचा कितवा दिवस आहे उपोषणाचा?
आजचा सहावा दिवस आमचा इथे पहिल्या दिवसापासून.
म्हणजे तुम्ही पहिल्या दिवसापासून बसलेला. बांगर साहेब, एक सांगा, या कला केंद्रामुळं हे तुमच्या परिसराला नेमका कुठले कुठले त्रास वाढतात किंवा याच्यामुळं काय तुम्हाला भीती वाटते म्हणून हे कला केंद्र बंद व्हावेत अशी तुमची ग्रामस्थांची मागणी?
या कला केंद्रामुळे सर्वात महत्त्वाचा आमचा जो प्रश्न आहे तो आमच्या मुलांचा.
बर
शाळेमध्ये मुलांना जायचं म्हटलं तर आमचे दोन कॉलेज आहेत तिथं.
बर
दुसरी गोष्ट, ह्यांची अशी गुंडवृत्तीचे अनेक गुन्हे घडलेले आहेत तिथं, ते खून झालेले आहेत कुठं काय.
बर बर,
तिसरी गोष्ट आमच्यासाठी एवढी त्यांची धक्कादायक आहे की आमच्या महिलाला रस्त्यावर उभं राहायचं म्हटलं तर प्रत्येक येणारा माणूस या कला केंद्रामुळे साखत फाटा चेंज केला की तो अशा नजरेने पाहतो.
हे जे थिएटर कला केंद्र चालू आहे याच्यामुळं गावातील काही तरुणांचं नुकसान झालंय का?
हे कला केंद्र चालू झाल्यामुळं आता गावात असे बरेच अं, ज्या सोयरीकी वगैरे जमत असतात, त्यामुळे पाहुणे वगैरे विचारतात बुवा एखाद्या असे बरेच मुलं असे अविवाहित राहायला लागलेले आहेत. मग कारण कला केंद्राच्या जवळ गाव आहे, नको बुवा आपल्याला तिथं, असा विचार बी करणारे लोक आहेत.
बरोबर.
त्या केंद्र जवळ असल्यामुळे बरेच असं काही नुकसान होतं.
तर शहाजी आप्पा इंगळे, आपण यांच्याशी थोडासा संवाद साधणार आहोत की आप्पा, आता हे जे आंदोलन चाललेलं आहे आणि तुम्हाला या गावातली किंवा तालुक्याची बऱ्यापैकी माहिती तुम्ही नेहमी चर्चेत असता, की या कला केंद्रामुळं तुमच्या तरुणांचं, की जे आता लोक चर्चा करतात की बाबा आमच्या तरुणांचं फार नुकसान व्हायला लागलं, नेमकं काय नुकसान होतंय तरुणांचं?
हम्म. हम्म.
अहो, आमच्या पोरांना कोणी मुलीसुद्धा द्यायनात गावात, कारण तुमच्या गावात पाच कला केंद्र आहेत म्हणल्यावर ते पाहुणे म्हणतात आम्ही मुली तरी कशासाठी द्यायच्या काय.
बर बरोबर.
आणि भरपूर त्रास आहे, शाळा प- मुलींना तकलीफ होती, दारू पिऊन लोक येतात, आमच्या घरांनी शिरायला लागली, रस्त्याच्या कडेला आमचे घरं येतं, त्या घरांनी बंगल्यांनी गाड्या घालायला लागले, कला केंद्र कुठे बंद आहे का, सारख्या चौकशा, दारू पिऊन ओरडतेत रस्त्यानी, अजून बा बेरच्या बाटल्या फोडतेत, परत महिलांना बी जाता येत नाही हो.
मावशी, आता ह्या तुम्ही सगळ्या तुमच्या सोबतीला जे महिला आहेत आणि हे तुमच्या गावातले सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, ह्या थिएटरमुळं महिलांना मुलींना नेमका कुठला त्रास वाढतो?
छेडछेडीचा त्रास वाढतो का वेगळ्या नजराने बघण्याचा त्रास वाढतो किंवा त्यांच्या ते संस्कार लेकरावर आमच्या वेगळे वेगळे पडते, आमच्या लेकराच्या अभ्यासावर परिणाम होतो त्यांचा.
बर बर.
जाता येता पुरींचं सारखं लक्ष असं अभ्यासाकडे राहत नाही, ते तसा बघत होता ग, असा राहत होता ग.
रुबाबी तुराब शेख असं या मावशीचं नाव आहे. मावशी, हे थिएटर बंद असल्यामुळं, म्हणजे या गावात थिएटर चालू आहेत आसपास, ही सगळीकडे चर्चा आहे आणि तुम्ही हे बंद व्हावं असा पवित्रा घेऊन बसलेला आहात.
हा हा हा
यामुळं काय होतं म्हणले की तुम्ही तुमच्या मुलांना सोयरे येत नाहीत.
सोयरेच येत नाही. कुठलं कुठलं मोह म्हणले म्हणतात कला केंद्रात मोह.
यांचं असं म्हणणं आहे की <clears throat> या कला केंद्रामुळं आता आमच्या मुलांना आसपासच्या कुठल्याही गावातील कुणीही मुलगी द्यायला तयार नाहीत आणि आमच्या मुलाचे लग्नही व्हायला तयार नाहीत आणि दिवसेंदिवस तरुणांचं व्यसनाचं प्रमाण वाढतंय आणि मग त्यांना एक भीती वाटते की ह्या व्यसनातून पुन्हा हे जमिनी विकणार आणि व्यसनी माणसांचा त्रास हा महिलाला जेवढा असतो मला वाटतं तेवढा कोणालाच नसतो.
हा, सोयरेच येत नाही, वाढत चाललं. हा, कुणाला?
बसलेला आता कितवा दिवस आहे?
सहावा.
सहावा. बर, आता तुम्ही हे थिएटर बंद झाले पाहिजेत ही तुमची पूर्ण मागणी आहे.
हा,
मला एक सांगा, याचा तुम्हाला तुमच्या गावकरी लोकांना किंवा मुलांना महिलांना नेमके कुठले कुठले त्रास आहेत?
त्रास काय आमच्या गावाच्या वाटा येता, इकडं तिकडं पेताड खाताड येते जातेत.
बर
आमच्या पुरींना शाळेत जाता येत नाही. तिन्ही इकडून गाव आलं, तिकडून कला केंद्र आलं, इकडून शाळा आली, इकडून इकडून एक मधीच कला केंद्र आलं, नंतर जामखेड आलं.
बरोबर
मग तिन्ही मध्ये आमच्या मुलींना कशाने जायचं, कसं जायचं? आम्ही तरी रानात कसं जायचं सांगा?
बरोबर नाही, बरोबर
आम्हाला काय भीती नाही वाटत? वाटतं ना तिकडून आता पण बाटली हातामध्ये आगर एखादा पेताड खाताड आला ह्यो काहीतरी म्हणतोय ना, आम्ही साईडला व्हायचं.
बरोबर
मग त्याच्यासाठी आम्ही साईडला व्हायचं. मग रानात कधी जायचं, कसं जायचं रानात सांगा?
हम्म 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 बरोबर खरी गोष्ट.
आमच्या माणसं रडतेत पडतेत. काल माणसं आमचे रडले पडले. हा, मग रडणारांनी काय दखल घेतली का नाही घेतली अजून?
बरोबर बरोबर.
मग ह्यांच्यापाशी कशाला रडायचंय? जी होईन ती होईन, ह्यांच्यापाशी रडून तरी काय फायदा आहे सांगा?
नाही, तुम्ही कोणापाशी रडले, कोणापाशी रडले?
हा, प हे प हे तहसीलदार, अजून ते एक रात्री कोण दोन म, फौजदार आलेले का पेस आहे ते मला नाही येत ना, पण ह्यांच्यापाशी तर रडून काय फायदा आहे?
बर,
ह्यांच्यापाशी काय ना रडलेल्या कॅशेट रोज येतात.
बरोबर.
हा, आमचं काय रडलेला काय हाय का मग माया दया त्यांना सांगा?
बरोबर.
मग आमची माया कधी येणार त्यांना? आज सहावा दिवस जरी उगलाय, मग आम्हाला पांढरे कापड घेऊन या ना.
बरोबर.
हा सांगा तुम्ही, दुसरा पर्याय काय आहे का आता?
नाही काय.
रडून फायदा नाही.
हम्म, हम्म.
आज सहावा दिवस उगलाय, बसून बी काय फायदाच नाही झाला अजून त्यांचा. अजून त्यांची वाटच बघायची, मग कितपर्यंत बघायची वाट?
समाज चळवळीमध्ये गावं आणि समाज सुधारला पाहिजे यासाठी कितीतरी नेते, समाज सुधारक, समाजसेवक नेहमी धडपडत असतात किंवा देशात एक सुसंस्कृत समाज नांदला पाहिजे याविषयी कितीतरी चित्रपटही आलेले आहेत. आणि या नाचगाण्यामुळं किती समाज उद्ध्वस्त होऊ शकतो हे कित्येक चित्रपटातून पाहिलेले. आणि हाच पवित्र आता ह्या महिलांना घेतलेला आहे आणि ह्या ग्रामस्थांना घेतलेला आहे की आता आम्हाला यापुढे ही कला केंद्र शंभर टक्के बंद झालेली पाहिजेत, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाहीत. कारण आपण इथं बसलेल्या सहा दिवसापासून काही जे बसलेले त्यांचीही आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आणि महिलाचीही जाणून घेतलेली. आजच्या या उपोषणाच्या सहावा दिवस आहे. मला वाटतं शासनाने याच्यावर झटपट निर्णय घेऊन यांना लगेच सर्व यांच्या मागण्या पूर्ण करून ह्यांना मुक्त केलं पाहिजे, तरच हे उपोषण सोडतील.
मोहा परिसरातील सर्व वाड्या, तिथले ग्रामस्थ, आजूबाजूला असलेल्या गावाच्या जे कला केंद्र आहेत आणि त्याच्यामुळे जो त्रास होतोय आणि एक नीतिमत्तेचा भाग म्हणून नीतिमत्ता ढासळते समाजाची, नैतिकता संपते आहे.
समावेश
ज्या नैतिकतेमुळं आम्ही सर्वजण एकत्र आहोत आज, त्या नैतिकतेलाच कुठंतरी हादरा बसतोय अशी एक जनमताची भावना तयार झाली आणि सगळे लोक एकत्र येऊन एक हा कला केंद्र बंद झाले पाहिजेत असा आवाज उठवला आणि शासन त्या निर्णयाप्रत आज आलेला आहे. पाच दिवस झाले तरी शासनाने याला वेळ केलेला आहे.
सहा दिवस.
सहावा दिवस आहे आज की हा निर्णय समाजाच्या हिताचा, समाजाच्या नैतिकतेच्या हिताचा असून, समाजाच्या स्वास्थ्याच्या हिताचा असून तरी सुद्धा शासनाने पाच दिवस लावून आज सहावा दिवस उजडला आहे. तर ही सुद्धा चूक आहे शासनाची.
बरोबर.
समाज ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस समाज हा कधीच खोटं बोलत नाही.
प्रकारचं त्यांना ना हरकत प्रमाणपत्र दिलं नाही, गावाने कुठल्याही प्रकारचे त्यांना एखादा दाखला दिला नाही, तरीही गावाचा किंवा गावाचा ग्रामसभेचा ठराव असताना ही कला केंद्र सुरू झाली.
बरोबर.
ही कुठंतरी आमच्यासारख्या पुढाऱ्याचा वरदहस्त म्हणा किंवा शासनाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार केला.
बरोबर.
अशा पद्धतीने हे कला केंद्र सुरू झाले. परंतु या परिसरातील लोकांच्या, महिलांच्या जर तुम्ही संवेदना जाणून घेतल्या तर लोकांना असं वाटतं की या परिसरातले आमची मुलं व्यसनी होत आहेत की काय या कला केंद्राच्या नादात, आमच्या मुलांची लग्न राहतात की काय या कला केंद्रामुळं, आमच्या महिलांना फिरता येत नाही. आत्ताच्या एकांनी प्रतिक्रिया दिली की या कला केंद्रावर प्रातर्विधी करण्याची सुद्धा सोय नाही. आणि मग एका एका कला केंद्रात पन्नास शंभर माणसं आहेत, त्यांनी सकाळी उठल्यावर शेतकऱ्याच्या रानात संडासला जायचं, शेतकरी तिथं काम करतो, शेतकऱ्याची बाई काम करते, तिने त्या ठिकाणी काम कसं करायचं, हे लोक जर आमच्या रानात संडासला येऊन बसतात.
बरोबर बरोबर
म्हणजे अशा अनेक अडचणी या ठिकाणी सुरू झाल्या. आणि म्हणून गावातल्या माणसांची इच्छा झाली की हे कला केंद्र बंद झालं पाहिजे. पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी गाव छोटा होता, रस्त्यावर लोक राहत नव्हती.
बरोबर
आता वाड्या वस्त्याने लोक राहत आहेत, गाव मोठे झालेले आहेत आणि वाहतुकीची साधनं वाढल्यामुळं, लोकांचं दळण वाढ वाढल्यामुळं आता हे कला केंद्र ही अडचणीचं ठिकाण होऊ राहिले. मागच्या दोन वर्षापूर्वी इथं खून झाले, बऱ्याच वेळेस मर्डर होत आहेत, इथं व्यक्ष व्यवसाय चालला जातो असंही लेखी लोकांनी दाखवले आणि त्यांच्यावर कारवाया झालेल्या आहेत.
बरोबर दिलेले आहे.
म्हणजे इतके जर वाईट धंदे चालत असतील तर हे कला केंद्र बंद झाले पाहिजे.
किंबहुना आबा असं आहे की मधल्या काळात एक वर्षापूर्वी साधारणतः न्यायालयाने एक कार्यक्रम घेतला होता की लैंगिक शोषणाचे बळी, आणि त्या कार्यक्रमात दोनशे जज होते आणि न्यायमूर्ती पण होते. मग मला असं म्हणायचं आहे की न्यायालयाने याच्यावर अभ्यास करून या लोकांचं कुठंतरी पुनर्वसन करणे किंवा समाज सुरक्षित राहण्यासाठी काय उपाय योजना योजल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
ज्यावेळेस जामखेडला ह्या विषयावरती शिबिर झालं आणि जवळजवळ दोनशे न्यायाधीश जामखेडला आले, त्या ठिकाणी मला वाटतं कोल्हाटी समाजाच्या बऱ्याच स्त्रिया त्या ठिकाणी आलेल्या होत्या.
मोठं झालं न्यायालयाचं. हो, जवळजवळ दोन तीन, बरोबर बरोबर
आणि खरं तर ही कला केंद्र, हा व्यवसाय हा शहराच्या फार लांब दूर असला पाहिजे आणि तो आता शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी येऊ राहिला आहे.
पाहिजे
आणि म्हणून शासनाला यांचं पुनर्वसन करायचं असलं तर शहरापासून पाच पन्नास किलोमीटर अंतरावर ह्याचं पुनर्वसन केलं पाहिजे. त्यांना पाच पन्नास किलोमीटर अंतरावरती किंवा याच व्यवसायावरती आता उपजीविका करा असं काय म्हणता येत नाही.
राहिलेले नाही नाही.
त्यांना वेगळे व्यवसाय शासनाने द्यावं. शासन वेगवेगळ्या लोकांसाठी योजना करते, त्यांच्यासाठी वेगळी एखादी योजना करावं, श्रमाची एखादी योजना करावं आणि त्यांना दुसऱ्या उद्योग व्यवसायाला लावा की ज्याच्यामुळे समाजाची सुव्यवस्था राहील, समाजाचे चारित्र्य संपन्न राहील, समाज एक निर्व्यसनी समाज राहील, यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजे.
परंतु जामखेड तालुका या बाबतीत बऱ्याच वर्षापासून चर्चेत आहे. मग आता एवढे कार्यक्रम होत आहेत, आपल्याकडचे मंत्री आहेत, बरेच आहेत, परंतु याच्यावर ठोस निर्णय का होत नाही? कारण आता ह्यांच्याकडे बघितलं तर आपण एक वेळा बंद केलेलं आहे, दुसऱ्यांदा बंद केलेलं आहे, ते म्हणतात की ह्याच्यात फार मोठे पैशाचे व्यवहार झाले. तर मग शासन असा दखलपूर्वक एखादा निर्णय का घेत नाही?
का आतापर्यंत शासनावर एवढा दबाव आलेला नव्हता आणि आज हे कला केंद्र बंद करतायत.
बर. आता काही न खाता उपोषणाला बसल्यानंतर त्यांची प्रकृती साधारणतः किती दिवस व्यवस्थित असं राहू शकते?
जनरली पहिल्यांदी दोन दिवस सलग उपोषण केल्यानंतर मग त्यांच्या अ, लघवीची तपासणी करणं आवश्यक असतं. त्याच्यामध्ये किटोन बॉडीज येतात.
बरोबर.
सलग पाच ते सहा दिवस उपोषण केल्यानं आणि त्याच्यामध्ये जर किटोन बॉडीज पॉझिटिव्ह आल्या तर सदर रुग्णास अत्यावश्यक सेवा देणं गरजेचं असतं. आणि तो जो लॉस झालेला असतो शरीराचा तो भरून यायला निदान पंधरा दिवस लागतात.
बरोबर.
त्याच्यामुळे मग ते सर्व औषधोपचार त्याला तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली करावे लागतात. तर आता सध्या मागील तीन दिवसापासून आम्ही सकाळ संध्याकाळ यांच्या तपासण्या करत आहोत. आपण शासनाला कळवलेलं आहे की यांची प्रकृती गंभीर आहे आणि यांना ग्रामीण रुग्णालय येथे वर्ग करून त्यांच्या पूर्ण प्रयोगशाळा तपासण्या आणि अत्यावश्यक औषधोपचार करायला पाहिजे.
गंभीर आहे. होतं जिव्हाळा फौंडेशन यांची एक टॅग लाईन आहे की जनसामान्यांच्या हक्कासाठी ज्या ज्या ठिकाणी सर्वसाधारण लोकांवर अन्याय होतो किंवा त्या त्या ठिकाणचे सर्वसाधारण लोक ज्यावेळी आक्रमक होतात त्यावेळी नक्कीच जिव्हाळा फौंडेशन अशा लोकांच्या बाजूनं सत्यासाठी जाऊन उभा राहतं आणि ती आजही आहे. या मधुआबा आणि आप्पाच्या बोलण्यातून आपल्याला जाणवलेलं आहे.